राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्त्यांच्या बऱ्याचशा अडचणी आहेत. त्यामध्ये काही शेत रस्ते अस्तित्वात आहेत, मात्र ते पांदन रस्ते आहेत. काही शिव रस्ते आहेत, ते शेतकऱ्यांनी अडवलेले आहेत. काही पांदन रस्ते सुद्धा शेतकऱ्यांनी अडवलेले आहेत. आणि अशा प्रकारच्या अडचणी ह्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना आहेत. आणि रस्ता म्हणजे ही शेतकऱ्यांची महत्त्वाची एक शरीरातली जशी नस असते तशी शेती करण्यासाठी रस्ता हा महत्त्वाची नस आहे. कारण रस्ता नसेल तर शेतीच करता येत नाही. कारण आजकाल एक तर बैलगाड्या राहिले नाहीत, शेतामध्ये वाहनं न्यावी लागतात. मग नुसते वाहनच नाही तर खत असेल, बी बियाणं असेल किंवा सहज जरी शेतामध्ये जायचं असेल तर आजकाल पायी कोणाला जाऊ वाटणं इतके आळशी लोक सुद्धा झाले आहेत. प्रत्येकाला वाटतं मोटरसायकलची किक मारली की धुऱ्यावर उभी राहिली पाहिजे, आपल्या धुऱ्यावर सुद्धा रस्ता असला पाहिजे, अशा सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केले. आता शेतकरी मित्रांनो, धुऱ्यावरचा जो रस्ता असतो तो दोन शेतकऱ्याच्या सामंजस्याचा विषय आहे. धुऱ्यावर सुद्धा घेता येतो, सव्वा आठ फुटाचा रस्ता घेता येतो, मात्र तेवढीशी तिथं गरज पडत नाही आणि तेवढी गरज असूही नाही, कारण त्यामध्ये दोन्ही शेतकऱ्यांचं नुकसान असतं. आणि कोणताही रस्ता करायचं म्हणलं तर महत्वाची असती सामंजस्याची भूमिका. आणि आतापर्यंत शेत रस्त्यांचे बरेचसे वाद हे प्रलंबित आहेत. मग ते कुठंतरी तहसील कार्यालयात प्रलंबित आहेत, कुठं भूमी अभिलेखला प्रलंबित आहेत. काही शेत रस्त्यांचे वाद हे पोलीस स्टेशन पर्यंत सुद्धा पोहोचलेले आहेत. आणि याचमुळे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी रस्त्यासंदर्भात महत्वाचा प्रश्न उचललेला आहे. आता यामध्ये नेमके हे रस्ते आपल्याला कसे करून घ्यायचे ही महत्वाची गोष्ट आहे. कारण तिथं काय महसूल मंत्री येऊन मनानं करून देणार नाहीत, तहसीलदार येऊन तुमचा रस्ता मनानं करून देणार नाहीत, किंवा भूमी अभिलेखचे अधिकारी भूमापन करण्यासाठी स्वतः मनानं येऊन तुम्हाला करून देणार नाहीत. त्यासाठी आपल्यालाच पुढाकार घ्यावा लागतो. आणि तो कसा घ्यायचा, नेमकी याची सुरुवात कशी करायची आणि शेत रस्ता कसा करता येणार आहे हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आपले वेणुगंगा या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना रस्त्याची गरज आहे अशा शेतकऱ्यांना शेअर करा. आता शेतकरी मित्रांनो, याच्यात दोन गोष्टी आहेत. काही शेतकरी असे आहेत की त्यांना रस्त्याची गरज नाही, मात्र बऱ्याचशा शेतकऱ्यांना रस्त्याची गरज आहे आणि ज्यांना गरज नाही त्यांच्या शेतातून हा रस्ता जात असतो. मग त्यांची अपेक्षा असती की आमच्या शेतातून रस्ता चाललाय, मग आम्हाला याचा मोबदला मिळेल का? जसं आता हे समृद्धी महामार्गाचे याचे पैसे भेटतात ना, तशा प्रकारची त्याची अपेक्षा असती. म्हणजे ते अशा कमेंट करतात की मग आमच्या शेतातून रस्ता जातो, मग ज्या शेतकऱ्याच्या शेतातून रस्ता जात आहे मग त्या शेतकऱ्याला काही मोबदला मिळेल का?
तर तसा मोबदला काहीही मिळत नसतो, कारण तो रस्ताच ऑलरेडी तिथून असतो. मात्र काही शेतकऱ्यांनी अडवलेला असतो आणि अडवलेल्या रस्त्याचे पैसे गिसे मिळत नाहीत. तो काही लय मोठा हायवे होणार नाही, शेत रस्ता असतो, त्यामुळं कोणत्याही प्रकारचे त्यासाठी पैसे भेटत नाही, तो त्याच शेतकऱ्यांनी अडवलेला असतो. आता काही ठिकाणी असं असते की रस्ता नसतो, मात्र सहज जात असतात आणि काही शेतकरी त्या शेतकऱ्याकडून मागणी करतात तिथून रस्ता आहे, मात्र तिथून रस्ता नसतो आणि त्या शेतकऱ्याचं नुकसान करून तशा रस्त्याची मागणीही शेतकऱ्यांनी करू नये. मग आता नेमका रस्ता मिळवायचा कसा? तर शेतकरी मित्रांनो, जे पांदन रस्ते असतात, पांदन रस्ते बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहेत. तर पांदन रस्ता हा तेहतीस फुटाचा असतो, काही जागेवर साडे सोळा फूट ते एकवीस फुटाचा असतो. मग आता हा रस्ता मिळवायचा आहे, जर कोणी अडवलेला नसेल तर तो एकतर लोकसहभागातून करता येतो किंवा आपल्याला शासकीय मदत, आता तुम्ही ज्याच्या त्याच्या लेवलनं तुम्ही तशा पद्धतीनं करून घेऊ शकता जर कोणी अडवलेला नसेल तर. आणि पांदन रस्ता जर कोणी शेत रस्ता कोणी अडवलेला असेल, कोणी जाऊ देत नसेल, तर त्यासाठी आपल्याला सुरुवात करावी लागते तहसीलदारांना भेटण्यापासून. कारण जे आता शेत रस्त्यांची कामं करण्यासंदर्भात जे नवीन योजना शासनानं आणलेली आहे, तर त्या समितीचे अध्यक्ष हे तहसीलदार आहेत. म्हणजे आपल्याला सुरुवात करावी लागते तहसीलदारापासून. तहसीलदारांना आपण सविस्तर अर्ज द्यायचा, कोणकोणत्या गटातून हा रस्ता जात आहे, त्यासाठी कोणत्या गटाचा शेतकरी रस्ता अडवत आहे, त्या शेतकऱ्याचं नाव, त्या गट नंबरचं नाव, तो रस्ता म्हणजे ज्या ज्या गटातून जात असेल ते सर्व गट नंबर त्याच्यात नमूद करायचे आणि हे तहसीलदारांना निवेदन द्यायचं. आता यामध्ये बऱ्याच जणांना असे कमेंट केल्यात की तहसीलदार सपोर्ट करत नाहीत किंवा सहकार्य करत नाहीत किंवा जे अपोजिट शेतकरी आहेत अडवणारे त्यांचंच ऐकतात. तर तसं कधी होत नाही मित्रांनो, तो तुमचा भास आहे. त्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागतो. तो अडवणारा सुद्धा तहसीलदारांना भेटत असतो, पण जर नियमानं तो पांदन रस्ता असेल तर तो तहसीलदारांना सुद्धा खुला करून द्यावा लागतो. मात्र त्यासाठी सुद्धा काही प्रक्रिया आहे. आता तो रस्ता पांदन रस्ता अडवणारा जरी तहसीलदारांना भेटला तर आपल्याला त्यासाठी पाठपुरावा करावा लागतो. मग तहसीलदार त्यांच्या मंडळ अधिकाऱ्यांना तिथे पाठवतात. मग तो अडवत असेल, तो कधी म्हणत असेल इकडून ये तिकडून ये, अशा कुठं अडचणी येत असतील, कारण त्याला एकदम रस्ता नाही म्हणताच येत नाही. मग तो उगाच कारण लावतो, इकडून नाही तिकडून ये, तिकडून नाही इकडून ये. तर मग अशा वेळेस आपण तहसीलदारांना पुन्हा भेटून त्यांना सांगायचं की भूमी अभिलेख कार्यालयाला तुम्ही मोजणीसाठी पत्र द्या आणि मोजणी सुद्धा ही मोफत आहे. आणि आपलं सुद्धा एक निवेदन शेतकऱ्यांनी मिळून एक भूमी अभिलेख कार्यालयात द्यायचंय आणि आम्हाला जो काही रस्ता आहे तो रस्ता मोजून देण्याची त्यांना निवेदनामध्ये विनंती करायची. तहसीलदारांचं एक निवेदन त्यांना जातं, शेतकऱ्यांचं एक निवेदन, आणि मग ते भूमी अभिलेखचे अधिकारी तिथे येऊन आपल्याला जो काही रस्ता आहे तो मोजमाप करून देतात. आता मोजमापाच्या खुणा झाल्याच्या नंतर तो शेतकरी तर अडवणारा समोर असतोच, मग त्यावेळेस जो भूमी अभिलेखचे अधिकारी आहेत हा सगळा अहवाल तहसीलदारांना देतात आणि मग तहसीलदार मग ते सगळा अहवाल पाहिल्याच्या नंतर त्या अडवणाऱ्याला तहसीलदार हे एक पत्र देतात, त्यांची सुनावणी घेतात आणि त्यांना मग ते असं जसा जो काही अहवाल झालेला आहे त्यानुसार चौकशी करून मग त्यांना विचारणा केली जाते आणि त्यांना रस्ता खुला करून देण्याचं आवाहन म्हणजे केलं जातं. अशा पद्धतीने घेता येतं. आणि दुसरं गोष्ट आहे शिवरस्ता. तर शेतकरी मित्रांनो, शिवरस्ता सुद्धा अशाच पद्धतीने आता बरेच शिवरस्तेच राहिलेले नाहीत, म्हणजे शिवरस्ते राहिलेले नाही, शिवरस्ते असतात मात्र ते शेतकऱ्यांनी अडवलेले असतात. याचा बांध इकडून तिथपर्यंत आलेला आहे, तिकडच्याचा बांध आलेला आहे, मग नेमका रस्ता कसा? तर त्यासाठी सुद्धा याच पद्धतीने आपल्याला भूमी अभिलेख कार्यालयात भेटून मोजमाप करून सविस्तर तो शिवरस्ता सुद्धा खुला करून घ्यायचा आणि मग त्यावर तेहतीस फुटाचा रस्ता करता येतो किंवा त्यापेक्षाही कमी जास्त आपल्या हिशोबाने आपल्या सहमतीने सर्व शेतकऱ्यांचं कोणाचंही नुकसान होणार नाही, कारण शेतकरी सर्व गावातलेच आपलेच असतात, आपले रोजचे संबंध येणार असतात. आणि महत्वाची गोष्ट आहे की बरेच शेतकरी म्हणतात की तहसीलदार सहकार्य करत नाहीत किंवा भूमी अभिलेखचे अधिकारी सहकार्य करत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की कोणत्याही अधिकाऱ्याला वाटतं की त्या गावामध्ये अशा प्रकारचा रस्त्यामुळे वाद होऊ नये. जे काही वाद होत असतात ते शेतकऱ्यांनी सामंजस्याने मिटवून घ्यायचे असतात. तसं तर कायद्यानं तिथं पोलीस प्रोटेक्शन येईल, पोलीस येतील, बारा भानगडी होते आणि गावात कायमचा वाद निर्माण होत असतो. आणि कोणत्याच अधिकाऱ्याला असं वाटत नाही की त्या गावामध्ये वाद निर्माण व्हावा. शेतकऱ्यांनीच ते शेवटी त्यांना एकत्र राहायचंय, सामंजस्यानं जे काही रस्त्याचे प्रश्न असतील ते शेतकऱ्यांनी सोडवावेत आणि त्यांनी त्यांच्याच माध्यमातून हा रस्ता करून घ्यायला पाहिजे, असे हे तहसीलदार किंवा जे अधिकारी असतील त्यांचे विचार असतात. आणि राहिला प्रश्न आता रस्ता करण्याचा, तर एकतर शेतकरी मित्रांनो सध्या शासन म्हणतंय शासनाजवळ खडखडाट आहे, लाडक्या बहिणीला इकाड्या तिकाड्या विभागाचा आपण आता बातम्यातून पाहत असून ते लाडक्या बहिणीसाठी इकून तिकून गोळा करून दर महिन्याला द्यायलेत, त्याच्यात बी लाडक्या बहिणीची कटछाट चालू आहे. त्याच्यामुळे रस्ता करण्यासाठी शासन तरी सध्या काही पैसे देऊ शकत नाही आणि रस्त्याची गरज आपल्याला आहे. त्यामुळे आपण सर्व शेतकऱ्यांनी एकत्र यायचं, आपण लोकसहभागातून आपले पैसे गोळा करायचे आणि आपण आपला रस्ता म्हणजे मातीकाम करून घ्यायचं आणि नंतर त्या रस्त्याला जर क्रमांक मिळाला असेल तर मग शासनाकडून आपल्याला खडीकरणासाठी निधी घेता येतो आणि क्रमांक नसेल मिळाला तर आपल्याला क्रमांक घेऊन पुन्हा आपल्याला निधीसाठी मग आपला आमदार निधी असेल, मग तुमचे स्थानिकचे आमदार असतील, मंत्री असतील, जे कोणी नेते असतील यांच्या माध्यमातून आपण खडीकरणासाठी निधी आणून त्याचं खडीकरण करून घेता येतं आणि भविष्यात झालं तर डांबरीकरण होऊ शकतं. अशा पद्धतीने हा शेत रस्ता होऊ शकतो. संभाजीनगरचे आयुक्त दिलीप गावडे साहेबांनी सस्ती अदालत सुरू केली आहे. त्या सस्ती अदालतमध्ये हेच अशाच प्रकारे सामंजस्याने या रस्त्याचे प्रश्न सोडवले जात आहेत आणि बरेचसे प्रश्न सुद्धा सुटलेले आहेत. कारण शेतकरी काही एवढा आडेल तर तू नसतो की तो ऐकणार नाही, त्याला ऐकावंच लागतं, कारण त्याच्या शेतातून रस्ता असतो, त्याला नाही म्हणता येत नाही. आणि एखाद्याच्या बळजबरी शेतकरी म्हणत असतील तर तिथं अधिकाऱ्याच्या लक्षात येतं, तर मग त्यावेळेस ते समजून सांगतात. त्यामुळे अशा पद्धतीने हे शेतरस्ते करून घ्यायचे. आणि तुमच्या गावचे शेतरस्ते काही आता जे सस्ती अदालतच्या माध्यमातून झालेत का हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका आणि अशा पद्धतीने तुमचे शेतरस्ते करून घ्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.